नमस्कार मंडळी, मी स्नेहल चॅनलवर सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज रविवार होता आणि त्यामुळं अमोल पण लवकर घरी आले. थोड्या वेळासाठी गेलेले होते, काम होतं त्यामुळं, कारण गणपतीसाठी त्यांना सुट्टी मिळणं थोडं अवघड झालेलं आहे. तर ते थोडा वेळ जाऊन आले आणि इथं बसले होते. तर मला म्हटले काहीतरी मस्त बनव खायला. घरात तर जास्त काही सामान नव्हतं, कारण मी सुद्धा जमलंच तर लवकरच कोल्हापूरला जायचं आज ठरवत होतो आम्ही. आणि मग बटाटे होते, तर म्हटलं चला आज बटाट्याचा पराठा करूया, म्हणून मग पराठा बनवायला घेतला. म्हटलं ह्याला थोडा वेळ तुम्ही सांभाळा आणि मी पटकन पराठे बनवायला घेते. तर अमोल बाळाला घेऊन बसले खेळत त्याच्यासोबत, तोपर्यंत मी छानपैकी त्यांच्यासाठी नाश्ता जेवण सगळं एकच होतं आज, कारण मग काही वेगळं बनवायलाच लागलं नाही आणि फक्त राईस बनवला. आणि बटाटाचा पराठा जसा केला तसं तुमच्यासोबत पण मी शेअर केलं. नक्की व्हिडिओ बघा, आवडला तर नक्की तुम्ही सांगा आणि ह्या पद्धतीनं करून बघू शकता. एकदम सोपी पद्धत आहे आणि छान लागतं. तर त्यासाठी सगळ्यात आधी उकडलेले बटाटे छान किसून घ्यायचे, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी वगैरे तयार होत नाहीत. डायरेक्ट स्मॅश केले ना तर थोड्या गाठी तयार होतात. तर आता आपण या बटाट्यामध्ये बाकीचे सगळे पदार्थ टाकायचे आहेत. त्याच्यात सगळ्यात आधी जाणार आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, त्याच्यानंतर हे गव्हाच्या पिठाची कणिक आहे ती नंतर आपल्याला लागणार आहे. तूपसुद्धा आहे जे पराठ्याला वरून लावण्यासाठी उपयोगी पडेल, म्हणजे आपले पराठे अगदी शाही बनतील. आणि मॅगी मसाला घेतला आहे, त्याच्यानंतर धने जिरे पावडर, मीठ, ही पावडर मी घरामध्ये बनवलेली आहे, धने आणि जिरे एकत्र भाजून. हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे. तर आपण आता बटाट्याचं जे सारण आहे ते बनवायचं आहे. तर याच्यासाठी आपण कांदा टाकलेला आहे सगळ्यात आधी, नंतर हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यानंतर याच्यामध्ये जात आहे हळद, मीठ, धणे आणि जिऱ्याची मी घरामध्ये बनवलेली ती पावडर, त्याचबरोबर हिंगसुद्धा. आणि हे सगळं छान आपण एकजीव करायचं आहे आणि छानसे गोळे बनवून घ्यायचे एकसारखे. त्याचबरोबर हा मॅगी मसालासुद्धा महत्त्वाचा आहे. मला याची टेस्ट खूप आवडते. बऱ्यापैकी सगळ्याच गोष्टींमध्ये माझा मॅगी मसाला थोडा प्रमाणामध्ये वापरण्यात येतो आणि हिंगसुद्धा घातलेला आहे मी थोडासा. तर रविवारी हे घरी असल्यानंतर असं काहीतरी वेगळं आमचं बनवण्यात येतं, म्हटलं मग तुमच्याबरोबर पण शेअर करावं. तुमची पण काहीतरी वेगळी पद्धत असू शकते, पण मी माझ्या पद्धतीने दाखवते आहे. तुम्ही जर कधी ट्राय केलं नसेल ना आलू पराठा, बटाट्याचा पराठा, तर नक्की तुम्ही हा अशी पद्धत वापरून ट्राय करा, तुम्हाला नक्की आवड आवडेल. आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायलासुद्धा विसरू नकाच. बघा छान असं हे झालेलं आहे एकजीव आणि याची सोपी पद्धत आहे, अगदीच व्यवस्थित गोळे बनवून घ्यायचे. आणि गव्हाची कणिक आहे ना त्याच्यामध्ये मी पुढे दाखवल्याप्रमाणे ही पद्धत तुम्ही करा, नक्की तुम्हाला आवडणार. त्याचं जे सारण केलं होतं त्याचे गोळे बनवलेले आहेत आणि गव्हाची जी कणिक मळून घेतलेली होती त्याचेसुद्धा गोळे केलेले आहेत.
इथे तूप घेतलेलं आहे, कारण पराठा जर आपल्याला एकदम क्रिस्पी आणि टेस्टी हवा असेल तर हे तूप खूप महत्त्वाचं आहे. आणि इथं पीठ घेतलेलं आहे, आपला पराठा इथे चिकटू नये म्हणून. तवासुद्धा तापत ठेवलेला आहे, बघू शकता. तर ही तयारी झालेली आहे. आता पटापटा पराठे लाटायला घेते. तर छान तयारी झाली आहे. आता आपण लाटायला घेऊया. सगळ्यात आधी जे गव्हाचं पीठ होतं त्याचा गोळा लाटून घ्यायचा थोडासा, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला सारण भरणं जे आहे ते सोपं होऊन जाईल. डायरेक्ट ते हातावर करण्यापेक्षा ही एक सोपी ट्रिक आहे, म्हणूनच मी शेअर करते व्हिडिओ, कारण मग सोप्या पद्धतीनं तुम्हाला समजावं. अवघड पद्धत काहीच नाही आहे आणि एकदम चव भन्नाट लागते. करून बघूच शकता आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण तुमच्यासाठी एवढा मोठा घाट घातलेला आहे, सगळं शूट करते आणि दाखवते, तर त्याचा थोडासा फायदा करून घ्या आणि छान खा, मस्त राहा. बघू शकता छान आपला गोळा तयार झालेला आहे. थोडीशी जर कणिक त्यातून बाहेर पडली ना तर ती काढायची, कारण मग तो बटाट्याचा पराठा आहे असा फील यायला पाहिजे, कणिक खाल्ल्यासारखं वाटलं नाही पाहिजे, म्हणून मग ती एक्स्ट्राची कणिक काढून घ्यायची आणि त्याची आपण नंतर चपाती वगैरे बनवू शकतो एखादी. अशा पद्धतीनं हे छान लाटून घ्यायचं. सगळ्यात आधी ती जी बाजू होती आपण कणिक काढून घेतलेली ती व्यवस्थित एकसारखी करून घ्यायची आणि मग दुसऱ्या बाजूनीसुद्धा एकसारखं लाटणं फिरवत फिरवत लाटत राहायचं. आणि मी जराशा मोठ्याच आकाराचे बनवते, म्हणजे मला पोळपाट भरून आणि तवा भरून अशा गोष्टी लागतात. ते छोटं छोटं काहीतरी करून मला आवडतच नाही पहिल्यापासनं, त्याच्यामुळं मग थोड्या मोठ्या प्रमाणामध्येच करण्यात येतं माझ्याकडून. तुम्हाला हवं असेल ना तर हे छोटे छोटे पण तुम्ही पुरीच्या आकाराचे वगैरे किंवा भटुरे आपण जसे करतो त्या पद्धतीनं पण हे करू शकता. पण माझा पराठा हा मोठा असतो आकाराने थोडासा, म्हणजे प पोळपाट भरून, प्लेट भरून किंवा तवा भरून असं म्हणता येईल. कारण मग एकच जरी समोरच्यानी खाल्ला तरी त्याचं पोट भरल्यासारखं त्याला वाटलं पाहिजे, अशी त्याच्यामागची भावना असते माझी. आणि आपलं भरपूर सारं प्रेमसुद्धा लावायचं या पराठ्याला, म्हणजे तूप पण लावायचं आणि आपलं प्रेम पण असावं, म्हणजे तो पदार्थ अजून छान होतं. आणि एकदम मनापासून कुठलीही गोष्ट करायची, हा सुद्धा एक पदार्थ चांगल्या होण्यामागचं एक कारण आहे असं मला कुठेतरी वाटतं. तर हे फास्ट स्पीडमध्ये तुम्हाला दाखवते करून, एवढं माझं स्पीड नाही आहे फास्ट, <laughs> तसं स्पीड फास्ट आहे म्हणा, पण एवढं पण फास्ट नाही आहे. <laughs> अशा पद्धतीनं छान आपण शेकताना पहिल्यांदाच त्याला तूप लावायचं पलटवायच्या आधी. थोडासा तो खालून भाजलेला आहे आणि आता पलटण्याची वेळ आलेली आहे, बघू शकता. दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण भरभरून प्रेम देऊया आपलं पराठ्याला आणि तूप लावून घेऊया, कारण मग तूप लावलं ना की छान वाटतं खायला. जर तुम्ही डाएट वगैरे करत असाल तर तुम्ही थोडंसं तेल तुम्ही जे वापरता ते लावून ट्राय करू शकता. आम्ही काही डाएट वगैरे करत नाही आहे त्यामुळं, आणि आम्हाला खूप जास्त तूप आवडतं त्यामुळं मी जरा जास्त तूप लावलेलं आहे. तूप तेल हे प्रत्येकाच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. ह्यांना आवडतं म्हणून मी जरा जास्त लावलेलं आहे. छान बघा कलर आलेला आहे आणि भाजलेला आहे. थोडा जास्त वेळ लागतो पराठा भाजायला, पण ठीक आहे, छान होतात. आणि मग दुसरा पराठा पण आपला आरामामध्ये लाटून वगैरे तयार असतो. अशा प्रकारे केल्यानंतर बघू शकता की माझा थोडासुद्धा पराठा पोळपाटावरती चिपकलेला नव्हता. यामागचं कारण एकच आहे की बटाटे आपण छान किसून घेतलेले होते. तर संध्याकाळ झाली आणि यांना म्हटलं जरा बाहेर जाऊन येऊया. माझं घड्याळातले सेल संपलेले होते, माझं ते स्टीलची जी मांडणी आहे त्याचं काही स्टेटस कळालं नव्हतं, म्हणून मग शॉपमध्ये जायचं होतं. त्याचबरोबर आज थोडी माझी मूड होती, म्हणजे जुने भांडे ते दिले आणि एक स्टीलचं इथं भांडंसुद्धा मी खरेदी केलेलं आहे. जे मला स्टीलचं रॅक घ्यायचं होतं ना ते घरपोच डिलिव्हरी देणार होते, पण आम्ही तिथं जरा शॉपमध्ये व्हिजिट करून आलो आणि थोडंसं किरकोळ काय काय मला द्यायचं होतं ते सगळं दिलं. आणि ही छान अशी स्टीलची कढई घेतलेली आहे. खूप दिवसांची इच्छा होती की अशा पद्धतीचं आपण घ्यावी एखादी स्टीलमध्ये कढई, कारण जर्मनच्या तर माझ्याकडे होत्या आणि स्टीलचं एकच माझ्याकडं ऑलरेडी आहे, माझ्याकडं ते हंडी टाईप भांडं, पण म्हटलं दुसरंसुद्धा असावं, तर हे नवीन घेतलेलं आहे. आणि हा दिवा शुभमसाठी घेतलेला आहे. मी ऑलरेडी त्याच्यासाठी एक दिवा मागवलेला होता ऑनलाईन, पण तो काही मला जास्त आवडला नाही, इथे आवडला म्हणून आज पुन्हा घेण्यात आला. आणि अशा प्रकारे आम्ही दोघंच आलेलो होतो. बाबू आहे घरामध्ये, कारण आज रविवार होता, दीदीला सुट्टी होती शेजारच्या. अक्षतासोबत तो बसलेला आहे. अक्षताला सांगितलं आमच्या घरामध्ये तू आरामात टी व्ही बघत बस. आणि इथे घड्याळांच्या दुकानामध्ये तुम्हाला घेऊन आले डायरेक्ट, कारण माझ्या घड्याळातला सेल संपलेला होता. काय झालं माहिती नाही त्या घड्याळाला, बघूया जमलंच तर ते पण नवीन घ्यायला लागेल, घेईन तेव्हा ते पण दाखवेनच. आणि इथं छान छान गोष्टी मला दिसतल्या, म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर कराव्या. वॉलेट दिसले तर यांना म्हटलं तुमचं वॉलेट तसंही खराब झालं आहे, पटकन घ्या म्हटलं, आज मला काही सांगू नका, कारण हे स्वतःसाठी काही घ्यायचं असलं ना खूप टाळतात गोष्टी, म्हणतात जाऊ दे नंतर घेऊया नंतर घेऊया, आणि मग तो नंतरचा दिवस लवकर येत नाही. त्याचबरोबर इंग्लिशमध्ये एक कोट आहे की when you give a man a wallet it is a subtle sign that you value the relationship and are interested in his future. तर याचा मराठीत अर्थ असा होतो की जेव्हा आपण एखाद्याला वॉलेट देतो तेव्हा एक त्याच्यात सूक्ष्म लक्षण असं असतं की आपण आपल्या नातेसंबंधांना खूप जास्त महत्त्व देतो आहे आणि आपल्या भविष्याची ही एक गुंतवणूक आहे. अशा प्रकारचे ते कोट आहे, तर ते सुद्धा मला आठवलं तर मी इथे सांगण्याचा प्रयत्न केला. आणि असं पण म्हणतात की बायकोनं वॉलेट दिलं ना नवऱ्याकडे जास्त पैसा येतो, तर मग मी त्याच्यासाठीच हे वॉलेट अमोल आज तुम्हाला दिलेलं आहे. तर खूप जास्त पैसे कमवा आणि मग मला द्या, म्हणजे मला भरभरून अशी शॉपिंग करता येईल. जोक्स अपार्ट, पण पैशांपेक्षा जास्त आपलं आरोग्य महत्त्वाचं आहे. त्या आरोग्य सगळ्यांना भरभरून मिळू दे. पैसे तर काय आपण कमवायचे आहेत, आज आपल्याकडे असतात तर उद्या दुसऱ्याकडे असतात, कारण पैसा ही स्थिर गोष्ट नाही आहे, त्यामुळं या गोष्टी ठीक आहेत. चलो पुढं जाऊया आपण. आणि हे वॉलेट तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, त्याचबरोबर मागे असलेलं ते वॉच पण मला तुम्हाला दाखवायचं होतं. बघा ते तिथे आहे मोराचं, पाच हजार रुपयांचं ते वॉच होतं, इतकं छान होतं, मला खूप आवडलं.
खूपच छान होता हा पिकॉक, असं वाटत होतं याला घरातच घेऊन जाऊया, पण सध्या नको. तर वॉलेट घेतलं. त्याच्यानंतर आपण इथे बेल्ट पण बघत होतो, पण यांना काही त्यातला आवडला नाही, जशी त्यांना क्वालिटी हवी होती ते, मग ते काही घेण्यात आलं नाही. शेजारी असलेल्या या शॉपमध्ये पण मला खूप जास्त व्हरायटी आवडली. मी तिथं जात होते दोघांच्यासाठी कपडे घ्यायला, बाबूला आणि परीला, पण अमोलने गाडी वळवली. म्हटले पटकन गाडीवर बस, कोल्हापूरला जमलं तर मी जाईन उद्या, तर तिकडं शॉपिंग कर असं बोललेले आहेत. तर कपडे वगैरे ऑलरेडी मी घेतलेले आहेत तसे त्यांना, पण एक्स्ट्रा काही घेण्यात आले तर ते नक्की दाखवेन. अशा प्रकारे आजची खरेदी झाली. त्याचबरोबर बाबूसाठी केळी घेतली, कारण मग बाबूला ऑलरेडी घरामध्ये ॲपल होते, ॲपलचा ज्यूस आणि केळी हे दोन फळं त्याला जास्त आवडतात इतर फळांपेक्षा. मग केळीसुद्धा घेण्यात आली. आणि आज रविवार असल्यामुळं रहदारी होती रस्त्यावरती आणि इथे बाजारसुद्धा होताच. तर बाबूला घेऊन अशा सगळ्या गोष्टी हातात कॅरी करणं अवघड जातं आणि कधीतरी आठवड्यातून एकदा मलाही बाहेर पडावंसं वाटतं, म्हणून मग मी बाहेर पडले आणि बाबूसाठी फोन केला होता अक्षताला. अक्षता म्हणली तो एकदम ओकेमध्ये आहे, त्याला गाणी लावून दिल्यानंतर त्याचं काही जास्त टेन्शन नसतं, त्याला खायला प्यायला वेळेवर घातलं आणि नंतर मी बाहेर पडले आणि आल्यानंतर त्याला भेटल्यावरती बघू शकता तो व्यवस्थित होता. आणि मग त्याला खायला परत घालण्याची वेळ झालेली होती, त्याचं सगळं आवरून घेतलं आणि नंतर मग आम्ही इथे खेळत बसलेलो आहोत. आम्हीसुद्धा आल्यावरती सकाळचं जेवण शिल्लक होतं ते खाल्लं, राईस आणि ते. आणि ही मांडणी जी आहे ती बघू शकता, ती आलेली आहे आज सकाळी. जेव्हा मी व्हिडिओ एडिट करायला घेतला तेव्हाच हे दादा येऊन देऊन गेले. म्हटलं आता ते पण तुमच्याबरोबर शेअर करूया.
तर मंडळी सकाळीच आज ही मांडणी मला रिसीव झाली अकरा वाजता सोमवारी. बघू शकता अशा प्रकारची मी घेतलेली आहे. थोडीशी मोठी मला ॲक्च्युली घ्यायची होती, पण ठीक आहे. तीन फूट आहे रुंदीला आणि उंचीला सहा फूट आहे. मला फक्त बावीसशे रुपयामध्ये ही मिळाली घरपोच, म्हणून मग मी फायनल करून टाकली. आणि ते जे स्टीलचं भांडं तुम्ही बघितलेलं आहे ना, त्याची किंमत जर माझ्या मैत्रिणींना हवी असेल तर त्याची किंमत आहे पाचशे चाळीस रुपये. आणि अशा प्रकारे या गोष्टी माझ्या खरेदी झालेल्या आहेत. तर उद्याचा जो व्लॉग आहे तो कदाचित उद्याचा व्लॉग येणार नाही, कारण मी उद्या ट्रॅव्हलिंगमध्ये असणार आहे. उद्या बाबूला घेऊन मी कोल्हापूरला जात आहे, कारण अमोलचं काही फिक्स होत नाही आहे गणपतीला जायचं. त्यांचा बिझनेस आहे आणि त्यांचं काहीतरी महत्त्वाचं काम आहे, ते काम झाल्याशिवाय अमोल काही इथून हलत नाहीत. त्यामुळं मी आणि बाबू तर उद्या निघतोय, बसनी जाऊ किंवा कसं जाऊ काय जाऊ हे सगळं पुढे बघा. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.